कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. येत्या दहा दिवसात कापसाच्या बाजारभावात मोठे वाढ होण्याचे संकेत बाजारतज्ज्ञ लोकांनी व्यक्त केले आहेत. याविषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर व्हिडिओ आता समोर चालू करूया. कापसाला चांगला बाजारभाव मिळावा याआशेवर सर्व शेतकरी अजूनही कापूस घरात ठेवून बसले आहेत. याच अनुषंगाने सध्या एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या बातमीच्या आधारे कापसाचे बाजारभाव तब्बल तीन हजार रुपये प्रति क्विंटल एवढे इतके वाढणार आहेत. सध्या कापसाचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल एवढे असून आणखीन तीन हजार रुपये प्रति क्विंटल एवढे वाढल्यानंतर दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव कापसाला मिळू शकतो. कापूस पिकाचे बाजारभाव कशामुळे वाढणार आहेत याविषयी आपण जाणून घेऊया. यावर्षी सर्वत्र अतिवृष्टी तसेच वेळेवर पाऊस न झाल्याने काही भागामध्ये कापसाचे उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. त्यामुळे कापसाचे पीक हे कमी झाले आहेत, उत्पन्न कमी झालेले आहे. त्यामुळे कापड उद्योग उद्योगांना कापसाची गरज भासत आहे. दरवर्षीप्रमाणे कापसाचे उत्पन्न न झाल्याने बाजार बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे. कापूस उद्योगांना कच्चा माल म्हणजेच कापूस मिळत नाही. त्यामुळे ज्या भावात मिळेल त्या भावाचा व्यापारी कापूस घरा घ्यायला तयार होणार आहेत. लवकरच कापूस बाजार भाव लवकरच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत उपकरणे सोयाबीनला नऊ हजार रुपये व कापसाला बारा हजार पाचशे रुपये हमीभाव देण्याचा यावा अशी मागणी केली आहे. त्या अनुषंगाने उपमु उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लवकर निर्णय घेतील आणि कापूस बाजार कापूस व सोयाबीन या दोन्ही पिकांच्या बाजारभावात वाढ मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे.